Hi, good morning guys. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज जातोय सातमाईच्या मंदिरामध्ये. अचानक भयानक प्लॅन झाला आहे. चिंटू बोलते की गावात वैताग आलो आहे आणि गाड्या बिड्या ठेवून चालत जातो आज. आज गाडी नाही कुठे. आणि आत्ता घेतात खाऊ, काय खाऊ घेतात ते बघूया आपण तिथे जाऊन. आज आता थंडा आणि कॅडबरी. चिंटू, काय घेतला?
कॅडबरी थंडा.
मग कॅडबरी कुठे तुझी?
खपली.
खाल्लान पण हावरेन. चला मग जाताना आता भेटता.
आणि वेफर दे 50.
वेपर्स पण घेते आहे चिंटू आणि थंडा घेतलेला आहे.
55.
आणि आता जाता वरती. आता थंडा बिंडा घेतला हो. आणि पारसनी काला थंडा घेतला आणि चंपाचा, आणि बेकार लागते म्हणते.
चंपा.
काय आता बौद्धवाडी फाट्यावर आहे आणि जरा थांबला वा, ऊन जाम लागते आहे. जवळच आहे तरी पण थांबलेत आहेत, कारण ऊन लागते म्हणून. आणि आता वाजले 11:30. तेव्हा जरा काय करायचं आता?
दर्शन घ्यायला जातोय आम्ही. दर्शन घ्यायला जातोय.
दर्शन घ्यायला जाते सातमाई देवीचा, आमच्या गावदेवीचा.
आज बोटीवर जाणार म्हणून.
पारच चाललोय आज बोटीवर. चिंटू, तुझी तारीख किती आहे? त्याची फिक्स नाही झाली आहे, 20 पण नाही आहे.
माझी तारीख 20. अजून 25 वर जाऊ.
बघला, एवढ्या लेट जाणार आहे आणि मी नाही जाणार आता बोटीवर आहे. जरा माझं एक काम आहे तेव्हा.
चिंटू, मला दे ना ते व्हिडिओ, मला शूट.
आणि आता तुम्हाला भेटता हायस्कूलला गेले होते ते, आमचा हायस्कूल दाखवता. आता हायस्कूल जवळ आलो आहे.
मंदिर आहे.
इकडे खालती धारवाडीला जातो, इकडे भाटीवरती. आणि बघा इकडे आतमध्ये. आणि हे हायस्कूलचा आमचा गेट पहिला जरा मोठा होता आणि अजून थोडा काम चालू आहे म्हणून असं आहे. आता मंदिरात आहे आणि नमस्कार वगैरे केला आहे. आणि आता तुम्हाला जरा दाखवते कोणत्या कोणत्या देव इथे आहेत ते. आणि खूप वर्षांनी आलो इकडे. इकडे आम्ही यायचो वनभोजनसाठी, तेव्हा हे मंदिर जुनं होतं, मराठी शाळेमध्ये होतो तेव्हा यायचो, पण आता सगळं नवीन झालं आहे. तर तुम्हाला मूर्त्या दाखवतो.
आता नमस्कार वगैरे करून झाला आहे आणि थोडे फोटो पण काढले आणि आता जातोय. आता कुठे जायचं आपण?
आता आपण सगळे पालवत जाऊ दरवाजा.
काय?
सपाटी जाऊया. सपाटी जाऊ पैसे.
सपाटीवर आम्ही खेळतो, तिकडे जायचं आज.
हातीचा फोन लाव.
आणि जाताना बघताव काय खाया भेटलं ते, काजू बिजू.
फोन लाव काय?
पण काजू आहे तिकडे, इकडे काजू आहेत, पण काजूवर एक काजू नाही आहे अजून, मोहरच आहे. आणि कैरे पण बघता ते कैरे पण नाही कुठे.
काजू पडलेत बघ. काजू पडलेत ते दाखव.
काजू पडलेत आहेत, एकूण बिया काढून नेला ना वाटते. आणि आता पुन्हा चाललो घरी. घरी नाही, आता कुठेतरी जाऊ, कारण आमचा काय फिक्स नसते.
आयत्या वखत.
आयत्या वखत सगळा म्हणजे. चला मग आता कुठे जाता तिकडे भेटू मग डायरेक्ट. आता आलो मलेत, कुठे जायचं प्लॅन नाही झालोय, पण मगच गेलो तिकडं वर्षी आणि आलो होता धारवडीतनं खालती. आणि धारवडी झाले मंदारच्या दुकानात आपण कोण कोण खेळला खाता अजून. चिंटू बघा, चिंटू हावऱ्यासारखं होते. म्हणजे हावऱ्या कुठे पण गेलो ना तरी असंच खायत असते. आता बघता घरा गेले हे काय करतायत, जेवण बिवून कुठे गेला होते. आता जेवण बिवून आला, होमावर होता आणि लगेच ह्यांचं प्लॅन झालं, बोलते सपाटे जाऊ चल. हे बघा पहिला व्लॉग जिथून मी स्टार्ट केलं तिथे जा आता. हे बघा इकडे तेव्हा खेळत होतो आणि आता वरती टेंबीवर जायचं आहे. आणि रस्ता बघा, रस्ता पारच चाललो, पारच होतंय का चढिया? आता अनुज पण जाते आले, आता कोणतरी पडलो पाहिजे, हे मोठं जोक होईल आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. हे दोघा गेल्याशिवाय काय मी जाणार नाही. अनुज चप्पल पण काढलं. पारस पोचलो, पारसची विक्टोरी. ब्लॉग चालू ठेवूनच जात आहे.
हे मला चढिया होईल ना? ये. अरे इथनं कुठं चढायचा? सपाटी पण हवा बघा किती फास्ट आहे. इकडे आल्यावर मस्त गार गार वाटते, किती पण ऊन असू दे, खेळताना पण काय वाटत नाही, कारण एवढं वारं असते ना, जाम एकदम.
ते नाही लावायला.
हा, आत्ता इथे सावलीला जरा येऊन बसला हो वारेला आणि टाइमपासला पारस आणि चिंटून बघा काय आणलं, बटाटा चिप्स.
टाइमपास आहे. आता
वेपर्स खायला या सगळ्यांनी, सगळे वेपर्स मागतात आहेत, कुणाला देतच नाही. मी पुढ्यात घेऊन ठेवले आहे बघा, वेपर्स खाताय आहे, बाकी फक्त मला दे मला दे करतात, जरा जरासं देत आहे आणि तेच खाताय आहे. आता बरेच वाजलेत आहेत, 3:30. आता खेळताना डायरेक्ट केली आहे पोरा, तेव्हा जाऊ खाली. मग आता तुम्हाला खेळताना दाखवता. तेव्हा ग्राउंड इकडेच आहे, हे बघा इकडे खाली ग्राउंड आहे. तर तिकडे नंतर खेळताना दाखवता. बॉक्सने आज खेळणार आहोत, आज तुम्हाला नक्की दाखवता. पहिल्याच आणि दुसऱ्या व्लॉगमध्ये त्या अंडरआर्म ओपन केलं होतं ते तुम्हाला दाखवला, आणि आता बॉक्सने खेळणार आहोत ते तुम्हाला दाखवता. तर मग भेटतो खेळताना. तर हा गायज, आत्ता खेळून वगैरे झाला, तिकडं वरती मस्त खाऊ वगैरे खाल्ला आणि आता खेळून वगैरे चाललो घरी. पारस आणि चिंटू अनुज गेले लवकर, त्यांना मुंबईत जायचं म्हणून. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आता भेटू मग नेक्स्ट व्लॉगला. Bye bye.